हा हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर चला आजच्या आपल्या छानशा नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आपली डिझाईन आता आज बोटनेकमध्ये असणार आहे. बघा ब्लाऊजची उंची आपल्या चौदा आहे. बोटनेकमध्ये डिझाईन असल्यामुळे शोल्डर आपली थोडी जास्त राहणार आहे. बघू शकताय शोल्डर इथं मी साडेसहा घेतलेली आहे. तुम्ही तुमची शोल्डर जितकी आहे त्या शोल्डरची प्रॉपर निम्मी शोल्डर घेऊ शकता. माझी साडेसहा आहे. बघा इथं शोल सॉरी बोटनेकमध्ये मुंडा थोडासा जास्त घ्यावा लागतो. मी तर सहा घेतलेला आहे. गळा रुंदी खूप जास्त ठेवावी लागते. गळा रुंदी साडेचार इंच मी ठेवलेली आहे. गळ्याची उंची ही साडेतीन चार तुम्ही घेऊ शकता. मी साडेतीनवर घेतलेली आहे कारण माझं कस्टमर खूपच वीक आहे, त्यामुळं गळा रुंदी मी जास्त घेतली नाही, पण तुम्ही चार घेऊ शकता. साडेतीन घेऊन असा एक बॉक्स घ्यायचा आहे. बघा मध्ये गॅप आपला मी दीड ते दोन इंचाचा ठेवायचा आहे. इथं थोडंसं ब्लर झालेलं आहे, पण दीड ते दोन इंचाचा इथं मी मधला गॅप टाकलेला आहे, कारण शिवून आपला इथं एक ते सव्वा इंचच तयार होणार आहे, म्हणून मी एवढा टाकलेला आहे. बघू शकता आपल्या गळ्याची उंची प्रॉपर किती आहे ती एकदा परत मी मोजून घेतलेली आहे व खालच्या साईडला टिकमार केलेले. गळा मी आतल्या साईडला तीन इंच घेऊन बॉक्स तयार करून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळ्याची आतली रुंदी घेऊ शकता. खालच्या साईडनं साडेतीन पावणे चार रुं पावणे चार इंच रुंदी घेतला तरीही चालेल, पण माझं कस्टमर थोडं वीक असल्यामुळं मी आतल्या साईडला जास्त खोलणार नाही आहे. बघा तीनवर तीन इंच घेऊन बॉक्स करून घेतलेला आहे. बघा असा थोडासा खालच्या साईडला मी थेंब आकार घेणार आहे. बघा आपला आकार चुकू नये म्हणून अगोदर थोडा डॉट डॉट डॉटने आकार देऊन घ्यायचा, जेणेकरून काय होईल ना, आपला आकार जरी चुकला तर आपल्याला पटकन <coughs> त्याच्यावर हात मारून खडू झटकता येईल, खडूचा दुष्काळ निघून जाईल व परत आपल्याला टिकमार करता येईल. थोडासा डॉट डॉट करून घ्यायचं, नंतर डार्क केलं तरीही चालेल. बघू शकता इथं थोडासा खालच्या साईड तुम्ही आणि आणि आणखी सॉरी आणखी अर्धा इंच डीप केला तरीही चालेल, पण मी थोडासा कमीच ठेवणार आहे. वरच्या साईडला असा जरासा खोलूनच मी गोलगळा घेतलेला आहे. बघू शकता आपला खालचा थेंब गळ्याचा आकार किती सुंदर आलेला आहे. जसा आकार आहे अगदी तसा व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे. बघा किती सुंदर दिसतो आहे आपला गळा. खालचाही जसा थेंबचा आकार दिलेला आहे, आम्ही इकडं थेंब म्हणतो, थेंबचा आकार दिलेला आहे अगदी तसा गळा थेंब गळा मी कट करून घेतलेला आहे. ही डिझाईन बोटनेकमध्ये खूपच सुंदर देते. अस आता मी हे कस्टमरला सिम्पलच ठेवणार आहे, कारण माझं कस्टमर सरकारी नोकरदार असल्यामुळे त्याला सिम्पलच पाहिजे आहे गळा. तुम्ही इथं थेंबच्या आतल्या बाजूने जी मण्यांची आपली लेस असते ती लावला तर खूप सुंदर दिसेल. मी कुठलीही या ब्लाऊजला डिझाईनला लेस वगैरे वापरणार नाही, पण तुम्ही लेस वापरा, खूप सुंदर दिसते. बोटनेकमध्ये ही डिझाईन एकच नंबर दिसते. इथं फक्त थोडीशी आतल्या बाजूने मण्यांची अगदी व्यवस्थित अशी लेस लावायची, खूप छान दिसते. बघा, हे आपलं गडवाल साडी आहे, त्याच्यावरचा हा आपला गडवालचा सध्या खूप ट्रेंड चालू आहे, त्यामुळे गडवाल साडीवरच्या ब्लाऊजवर ही डिझाईन मी बनवणार आहे. बघा, मेन फॅब्रिक सवचं ठेवलेलं आहे, त्याच्यावर अस्तर उलटं ठेवून अगदी व्यवस्थित असं सगळ्या बाजूने थोडं थोडं कपडा शिल्लक राहील ह्याची काळजी घेत अगदी बरोबर मध्य सेंटरला व्यवस्थित अस्तर ठेवून घ्यायचं आहे. इथं काय होतं ना, बोटनेकला पहिला आपला थेंब गळा आहे ना तो तयार करायचा, अस्तर फक्त त्यातून उलटं करून तेवढा गळा स्टिच करून अस्तर त्यातून उलटं करून घ्यायचं व नंतरचा वरचा गळा नंतर मी शोल्डर वगैरे जोडल्यानंतर पुढचा गळा जोडताना तो नंतरचा गळा मी सॉरी वरचा गळा मी नंतर कवर करून घेणार आहे. असं करायचं. इथं थोडीशी माझी पुढं क्लिप डिलीट झालेली आहे, त्यामुळे तुम्हाला मी अगोदर सांगून घेते. इथं कमरपट्टी वगैरे दाखवलेलं नाही आहे, मी फक्त हे स्टिच करून दाखवते तुम्हाला. बघा, अगदी बरोबर टोकापासून सुरुवात करायची आहे. तिथं सुई सुरुवातीला उचलून सुई खाली घालायची टोकात, कपडा फिरवायचा आणि परत पाव इंचाचं मार्जिन पकडत अगदी व्यवस्थित हळूहळू हळू असं प संपूर्ण गळा स्टिच करून घ्यायचा. बघा, फक्त आपला खालचा गोलाकार गळा आहे थेंबचा, तो फक्त कपडा फिरवत फिरवत जायचा. त्यामुळे थोडं प्लीज मला समजून घ्या, माझी क्लिप डिलीट झालेली आहे, पण मी ऑलरेडीच सांगते, असा गळा स्टिच केल्यानंतर मधला थेंबचा गळा मेन फॅब्रिक कट करून घ्यायचा आहे व अस्तर त्यातून सगळं उलटं फोल्ड करून व्यवस्थित प्रेस करून दाबटीप मारून घ्यायची आहे. व वरचा जो गळा आहे गोल गळा तो ज्यावेळी आपण पुढचा गळा जोडतो ना त्यावेळी तो गळा कवर करून घ्यायचे. डिझाईन खूप खूप सुंदर दिसते बघा. आणि या थेंब गळ्याला आतल्या साईडने नक्की तुम्ही लेस लावा, खूप सुंदर दिसते. कारण मी एक दोन कस्टमरला लेस लावून गळा दिलेला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा. जे कोणी आपल्या चॅनलला नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन बटनही दाबा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार. Thank you so much. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बघा किती सुंदर आपली बोटनेकची डिझाईन तयार झालेली आहे. धन्यवाद.